संप्रदायाच्या पायात ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा आहे. ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी एक असा संप्रदाय की साडेसातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. हो, कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी एका ना मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव. पुरावा दहावा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषजी. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान आहे. पुरावा बारावा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्त्या लेके ठाया ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञानदेव ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोला जा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे. मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साय बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडा दागिने आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच साडेसातशे वर्षापूर्वी एका ना मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव, पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, मै सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे, पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. हो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे.
अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाई बिडी नाही, आणि जो कवडीचं काम करीत नाही त्यांना उलट आला पैशाला. लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाच्या घरी राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा, पहा सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोर येड मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. हो, त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. हो, एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या आणि साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपले काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मूळ व्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो, अरे त्याला जोडीदार नाही त्याला हिंडवतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो, अरे बायकोवर विश्वासच नाही. हो, आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित.
देव.
सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचं पसायदान पाठ नाही, फक्त जन्माला आलं पोरं पैदा केले, नातू झाले, मी आला, काही केलं नाही, काही नाही केलं. बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली, नाईन्टी पिला आणि तिच्यावर धडाकला, अमर आत्मा झाला. काही नाही केलं, बापाचा गुंठा ऐकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, नाईन्टी मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून आत गेला, जाग्या मेला, तरी माणसं म्हणली एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला.
बर.
याशेच मारणार महाराज. हो, एकदा नीती घासाडी ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ती. आता एक वाक्य सांगू का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकली त्या जमिनीचे मालक त्या, आणि तो बसणाराला विचारतो वडा आणू का पाव आणू?
जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकालाही घरी चहा नाही. नाही ना, सगळे सगळे गरीबाचा चहा प्याला हॉटेल पुढे पहा तुम्ही, कडक कपडे घालणार, हे चहा द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जे शिव्यातला आपले पर्यंत का तुला खड्डा घ्यायला घेतला का चहाला? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरी जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पहा तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती, खोकलंही ना तिला. श्रीमंताची लिफ्टन वर जाती, लिफ्टन खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला, त्याला तरी मोकळं करतोय गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना, तूही बोलताना तर काय करीला ते गायन हे महाराज,
करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज, करीला ते गायन हे महाराज. परिपाली तिचा शुद्ध अंगी, शुद्ध अंगी,
गाडी वाजवा सर्वांनी. ज्ञानदेव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस, विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल.
दुसरा मुद्दा सुरू झालाय, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, ते दरिद्रवानी बसायचं नाही. ते तोंड सोडून दे, डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तंगड्यावर करंग उडी फाकवा यायचं नाही, यायचंच नाही. लांब उभं राहायचं, चांगला चप्पल लोट पाहायचा. पण भामटीने आपल्या कीर्तनाला बस, अहो इथे येऊन असं बसवतोय आणि तसंच न्यायला मग आपल्या कीर्तनाला भामटेवानी बसायचं नाही. आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं, नाही तर आम्ही म्हणायचं, बैल का म्हणून तुझे म्हणत त्याच्या दुधाचा चहा ते जमणार नाही.
नको खेदा करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
वा वा, एकदा टाळी वाजवा ना गड्या सर्वांसाठी. विढाला विढाल. ज्ञानदेव आहे, ज्ञानच देव आहे. चिंता बिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून काय उपयोग नाही. बरं काय आपल्या हातात आहे? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून दे. अहो ही बल्बाची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच नेला. बरं बल्ब घेणाराची काय गॅरंटी? होल्डर मध्ये वासवाय गेला आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला.
हो नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही तर चिंता करून काय उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. पर ही तुम्ही केस काळी का करता बरं? महिला मंडळ, तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही, मग आता ना झटे करता कशाला बा तुम्ही? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आई बापूंवरती भाषण नका करू, आई बापूंवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बापू सांभाळायला शिका. हो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडं ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो? हे आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल. आणि लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय, धोतर गेला आणि पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोडा आली, आणि हळूहळू लोक मोकळे होत आली. काय सुधारली काय? आता इथवर तर आलंय, अजून ईद बरोबर सरकलं म्हणजे आला महात्मा. ओ नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आणि एक दिवस सगळ्याला जायचं तर आहे, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला
बंदा मेला, आजा मेला बंदा मेला, बाबा मसना गेला, उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, बयाले मोठी, उठा उठा जागा पाठी,
उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, बयाले उठा उठा जागा पाठी.